नमस्कार, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? माझ्या Nayan Kalakruti या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचे स्वागत आहे. आजची रेसिपी आहे पालक भजी. बघू शकता तुम्ही. चला तर मग पालक भजीची आपण तयारी करूया. मी पालक भजी कशी बनवली ते पाहूया. नमस्कार, हे पहा आपल्याला आज पालकाची भजी बनवायची आहे. त्यासाठी बघा मी इथे 250 ग्राम पालक घेतलेला आहे, चांगला स्वच्छ धुवून घेतलेला मिठाच्या पाण्यातून. आता आपण तो कापून घेऊया. हे पहा, कापतेवेळी आपण हे दांड्या घ्यायच्या नाही, फक्त पानांचीच आपल्याला भजी करायची आहे. पण आपण पानं अशी कट करून करणार आहोत भजी. हे दोन प्रकारे आपण भजी करतो. एक नुसते अशा पानांची करतात, कारण ही मोठी पानं आहेत त्यामुळे मी कापूनच करणार आहे, एक फक्त दांडे घेणार नाहीये. हा पहा आपला पालक चांगला कापून झाला आहे. थोडासा आपण असं ना जाडा जाडाच ठेवायचा पालक, जास्त पण बारीक कापायचा नाही. बघा याप्रमाणे असा पालक कापायचा आहे, कट करून घ्यायचा आहे. त्यामध्ये बघा मी इथे आलं लसूणची पेस्ट टाकून घेणार. 2 ते 3 पाकळ्या मी आलं लसूण घेतलेल्या आणि अर्धा इंच आलं घेतलेलं आहे. आता त्यामध्ये बघा पाव चमचा आपण हळद टाकून घेऊया, अर्धा चमचा आपण लाल तिखट घालून घेऊया, पाव चमचा आपण इथे हिंग टाकूया, तीळ टाकून घेऊया अर्धा चमचा सफेद तीळ, पाव चमचा मी गरम मसाला टाकते इथे. हे पहा आपण ओवा घेऊया पाव चमचा आणि तो आपण असा हातावरती असा चुरून टाकूया, म्हणजे त्याचा स्वाद चांगला येतो. आणि ओव्याने कशी आपली कोणतीही भजी असू दे ती आपल्याला पचनाला एकदम सुलभ जाते. हे बघा, चवीनुसार मीठ टाकूया. आता आपण बघा यामध्ये बेसन टाकून घेऊया. 3 चमचे मी बेसन टाकणार आहे अगोदर. आणि हे बघा मी तांदळाचं पीठ टाकत आहे 1 चमचा आणि अर्धा चमचा, म्हणजे 1.5 चमचा मी तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊया. पहिल्यांदा असं सुकं मिक्स करून घ्यायचं आपण, कारण कसं पालकमध्ये कसा पाण्याचा अंश असतो, त्यामुळे अगोदर पाणी आपण घालायचं नाही, सर्व अगोदर मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित असं. हे पहा मी 2 चमचे अजून बेसन पीठ टाकलेलं आहे यामध्ये, कारण 5 चमचे बेसन पीठ आणि 2 चमचे तांदळाचं पीठ असं मी टाकलेलं आहे याच्यामध्ये. आता आपण बस हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊया, जेवढं हे होईल तेवढं. नंतर मग हळूहळू थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आपण. आता आपण थोडं थोडं पाणी टाकायचं, एकदम जास्त पाणी टाकायचं नाही, कारण पालकामुळे कसं लगेच पातळ होईल ते पीठ आपलं सगळं.
हे पहा, चिमूटभर आपण खायचा सोडा पण टाकायचा आहे, त्यामुळे कशी भजी आपली कुरकुरीत होईल. तसं तांदळाचं पीठ घातल्यामुळे आपली भजी कुरकुरीतच होणार आहे. आता पावसाळ्याच्या दिवसात कसं आपल्याला कांद्याची भजी, पालकची भजी, कोबीची भजी किंवा आपण अशी बटाट्याची भजी ही किती खूप सुंदर लागते. बाहेर असा पाऊस पडतोय ना, आपण भजी वगैरे खातो ना, खूप छान वाटतं ते वातावरण पण. हे पहा, कढईमध्ये मी तेल टाकलंय. आता आपण भजी टाकून घेऊ. तेल चांगलं तापायला पाहिजे भजी करते वेळी. बघा, तेल चांगलं तापलंय आपलं. भजी टाकल्यानंतर आपण गॅस लो टू मीडियम ठेवायचा. हे पहा, लो टू मीडियम गॅसवरती आपण शिजवायचा, कारण आतून शिजायला पाहिजे. आता आपण पलटी मारून घेऊया भजी. हे पहा, आपल्या भजी चांगली अशी कुरकुरीत अशी झालेली आहे आणि आतून पण चांगली शिजलेली आहे. आता आपण काढून घेऊया, झाऱ्यामध्ये काढून घेते. हे पहा, आपण चमच्याने अशी झाऱ्यामध्ये काढून तेल नितळून घेऊया चांगलं व्यवस्थित असं. आणि बघा, मी आता इथे टिश्यू पेपरवर टाकते आहे. बघा, ही पहा आपली पालक भजी तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही किती सुंदर झाली आहे बघा भजी. तुम्हाला दाखवते कुरकुरीत भजी कशी झाली आहे ती, बघू शकता तुम्ही. हे बघा, तुम्हाला आवाज येत असेल, एकदम कुरकुरीत अशी मस्त अशी भजी झालेली आहे. बघू शकता तुम्ही. बघा, हे बघा, आतून पण मस्त शिजलेली आहे भजी, छान झाली आहे भजी एकदम. माझा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.